हाय एव्हरीवन, तर आता आम्ही धरणावर जात आहोत. तर मग असंच सगळं आम्ही घेतलंय, भेल वगैरे खायसाठी.
हा, हळूहळू. भेल करायला सामान घेतलंय आणि
हो, म्हणजे ऑलरेडी आम्ही सगळं रेडी ठेवलेलं, फक्त आता तर सगळं मिक्स करायचंय.
हा हा आणि कोण कोण आहे बरोबर?
मिक्स एवढंच, मीन्स what. आणि बरोबर माझी मम्मा, माऊ, मी, काका आणि माझा भाऊ आहे. ये now we will go to धरण.
चला आता चाललो आम्ही धरणावर. हे बघा, आता गावी आलं की कसं गावच्या सारखं बनायचं, हे की नाही?
हो,
हो, नाही प्लेट सगळं त्याच्यात आहे. चला आराधू, अन्वय, आराध्या, हे बघा. हो तुम्ही हाव.
आम्ही धनगर.
आम्ही
तर
दीदी दीदी पॅकेट दे
गेलो.
आता चाललोय वरती आम्ही धरणाच्या इथे.
बघ हातामध्ये, पडशील नाही तर.
काका, मम्मा, काका,
इथून असं वर चढायचंय.
दे याच्याकडे.
आई, मी दोनदा गेलाय. एक एक
चला तर आम्ही आता फायनली आलोय धरणावर.
काय नाही, काय नाही, लहान पोरांना काय नाही.
हे बघा असं इथे हे धरण
हे बघ नाही, इथून खाली उत- हे बघ, इथून हे असं खाली येतात आणि हा हा रोड गेला बघ तिकडे, पुढे वस्ती असणार अजून.
आणि मग हा हे बघा हे हे
जाऊया का?
अंगण करायला गेला.
बघा हे असं आमच्या गावचं धरण आहे.
काका, मी एका अंगण करायला गेला गेलो.
पहिले आमचं देऊळ होतं तिकडे,
काय ते खूप मागे होतं.
तिथे त्या साईडला आमच्या गावचं जे देऊळ आहे, असं गेलेलो आपण ते ते देऊळ तिथे होतं.
आम्ही इथे ते जे हे दिसतंय ना तिथपर्यंत एवढ्या लांब आम्ही आलो.
या इथे असं जंगल होतं आणि त्या जंगलामध्ये ते देऊळ होतं, पण आता हे असं इथे आलंय.
ऊन हे नाही आले पण तरी
हे बघा हे असं धरण आहे.
पाणी पावसाळ्यात इथपर्यंत
खूप खूप वरपर्यंत येतं.
आपण मागच्या पावसाळ्यात आलो होतो.
हे बघा. हम्म हा तर हे असं धरण आहे. ह्याच्यामध्ये मगरी पण आहेत. आता कदाचित येतील तर बघूया, आपल्याला दिसल्या तर दाखवायचा प्रयत्न करू. आता बनवूया.
हे भेळीचं रॉ मटेरियल आणि भांडी.
चला.
काय नाही, दरवाजे आहेत कुठे खोलायला?
हा मग ते दरवाजे असे थोडी दरवाजे लावलेले असतात तिकडे जिथे the end असतो. हे इथून ते लोक ऑपरेट करणार, ते धरण तिकडे उघडणार. तर
भेळीसाठी सगळं साहित्य आणलेलं आहे.
पाणी आलं, इथे उभी राहा.
सुरुवात करायची कांद्यापासून.
चला हा
आता आपण कांदा, ही अशी मशीन आहे ज्याने तुम्ही अशी आडवी पण करू शकता, अशी पण कापू शकता, तेढी पण करू शकता, उभं राहून पण कापू शकता, बसून कापू
इथे दगडावर उभी राहा. अजून झालं दगडावर.
मेढे पण.
शकता.
तर आता भेळ बनवूया. भेळेसाठी हा कांदा पहिला टाकूया आपण.
आणि हे आहे फरसाण, ते टाकणार आहोत. हे चणे, बस ना. हे आहे शेंगदाणे,
बॉटल दोन शकतो घरी गेलं.
बस शेंगदाणे. हे आहे चाट मसाला,
ते मसाला
बस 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 तांगडा.
जिरे पावडर,
तर तिथे तिथे पण
साधं मीठ आहे. नायलॉन शेव टाकली, त्यानंतर बारीक चिरलेला टोमॅटो आणि मग कुरमुरे टाकले. मिस्टर कॅमेरा ऑन करायला विसरले होते, त्यामुळे ते दाखवलं नाही.
दीदीला दे. दीदी चम्मच घे तुला, आम्ही हाताने खातो. दीदीला एवढं
बस चला,
ए हा घेऊ ना.
हा घे घे बेटा. ती बॉटल ठेव, नंतर घे.
ही आपली भेळ तयार झाली.
अरे आवडलं नाही
आता ह्याच्यात टाकणार आहोत आपण हे आराध्या अन्वयला काढून दिलं
मध्ये खायचं बस खाली मांडी घाल, त्याच्यावर
मम्मा, आवडलं नाही,
आणि
बस दीदी बस.
आवडलं नाही.
मग आता आपण टाकणार आहोत मिरच्या
हम्म?
आवड
खायचं तरी पण पिकनिकला आलं सगळं खायचं, नाही पिकनिकला यायचं नाही.
आणि हे अशा मिक्स.
मिरची
आणि
ही पिकनिक आहे.
हम्म
हे एक नदीत फेकायचं. काय करायचं? नको असं दे.
हम्म. जीजू ले लो, आपको चम्मच ले लो, हम हाथ से खाएंगे.
हम्म.
हम्म.
अभी व्हिडिओ बंद.
आता आम्ही भेळ खाऊन घेतो आणि
मस्त ना.
आई आई
मग भेटतो तुम्हाला. हे बघा, हे कसे खातायत सगळे.
खायचं.
समोर आवले
बसा की खाली बसा, बसून खायचं असतं.
हम्म.
पिकनिकला आलो तर बसून.
टाकू आई. हा
हम्म.
आराधू कसं आहे?
टाकू
हम्म.
आराधू एक खाऊन दाखव.
हे खा.
हा
आता आराध्या तुम्हाला टेस्ट करून सांगते. हा
ते त्यातलं लाया घे आणि खा. हम्म, लाया घे आणि खा. क्या?
मस्त, वा
एकदम मस्त.
हा.
तिथे वर आली वासाने
कशी आहे? कोण वर आली?
गाय काव.
येऊ दे. गावी गेल्यावर मिस्टर एकदम लहान मुलासारखे वागतात. हे बघा,
कशी दिसते मी?
या डोळे
हे गर्दन, हे डोळे. हा
काहीतरी बघ इथे, इथे बघ बुडबुड आहे
काय
दोन मगर आहेत,
इथे.
एक मिनिट, एक मिनिट.
रोमॅन्स करतात.
खरंच हे बघ, इथे दिसतंय.
हा तिथे बुडबुड आहे काहीतरी, ते बघा बुडबुडत आहे.
हा हे बघ, ती येते, ती डायरेक्ट उडी मारते हा पुढे. तर हे असं आहे आमचं धरण.
आई मागे ते उडी मारतात.
आता झाले संध्याकाळ.
फेस आहे, फेस तिकडे.
हे बघा, हे आहे आपलं धरण.
जिथे मगरमच्छ दोन तीन आहेत.
तिथे फोटो काढ, सेल्फी काढ.
घरी जाण्यासाठी निघालोय. गावामध्ये वेगवेगळ्या वाड्या असतात, तशीच ही इथे बौद्धवाडी आहे आणि ह्या बौद्धवाडीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं खूप छान असं स्मारक इथे उभारलेलं आहे.
आम्ही बाया आंघोळ केली, एक पण फिश डर दिसला नाही.
हा बघा, हा एक एंट्रन्स आहे आमच्या इथे जायला, इथून जाऊ शकतो.
साधा मगर नाही दिसला, फिश नाही दिसला.
हा हा हे बस स्टॉप आहे ना इकडे लेफ्ट साईडला, इकडे बस स्टॉप.
हम्म, हे बस स्टॉप आहे.
आणि इथून आता अन्वयची मस्ती बघा. ऐक
हॅलो.
इथे थोडासा कच्चा रोड आहे, झालं रोडचं काम चालू होणार आहे बघा इथे सगळं. तर आता आम्ही आलो घरी. ही घराची मागची साईड आहे. कसा वाटला हा व्हिडिओ नक्की कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडले असल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद.